नाही, माझे विचार पडतात लोकांना, शहरी असू दे, ग्रामीण असू दे. आज तुम्हाला सोलापूर विमानतळ दिलाय, तो पण भीक सारखा म्हणून दिलेला आहे, त्याची पण अजून काय होईल ते माहित नाही. वाटले गेलेले आहेत जातीमध्ये, सहनशीलता नाही आहे, त्याच्यामुळे बेसिक प्रश्नाकडनं डायव्हर्ट केले जातात. बारामती गावावरून तालुका झाला आणि तालुक्यावरून जिल्ह्याच्या लेवलला आला. आपण जिल्ह्याच्या जिल्ह्यातच आहे. आता ह्यांना असं वाटतंय की आमच्या कारखान्यामुळे यांची शेती चालली. ज्यावेळेस माझा शेतकरी ऊस द्यायचं बंद करेल तर यांचे कारखाने चालतील, यांची घरं चालणार नाही, कारखाने सोडा तुम्ही. त्यासाठी स्ट्रॉंग नेता लागतो साहेब, स्ट्रॉंग नेता की असं हल्लं पाहिजे सगळ्या गोष्टी. माझं पहिलं श्वास सोलापूर असेल आणि माझा शेवटचा श्वास पण सोलापूर असेल.